नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चा याचा अभ्यास करूया. हा भारतामध्ये वन्यजीवांच्या संरक्षणासाठी तयार करण्यात आलेला एक व्यापक कायदा आहे. या कायद्याद्वारे वन्यजीवांच्या संरक्षणासाठी विविध तरतुदी केलेल्या आहेत, ज्यामुळं जैवविविधतेचं संरक्षण करणं शक्य झालेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण या कायद्याची सविस्तर माहिती घेऊ. या कायद्याचा उद्देश म्हणजे संरक्षण आणि संवर्धन, सोबतच अवैध शिकारीवर आणि व्यापारावर प्रतिबंध घालणे. हा कायदा भारतीय वन्यजीवांच्या विविध प्रजातींचे संरक्षण करण्यासाठी आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचे संवर्धन करण्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. यामध्ये बहुमूल्य प्राणी आणि वनस्पतींच्या संवर्धनासाठीच्या उपाययोजना आहेत. अवैध शिकार, व्यापार, तस्करी यांना हा कायदा कठोरपणे प्रतिबंधित करतो. यामध्ये वन्यजीवांच्या शरीराच्या अवयवांचे व्यापार जे केले जातात त्यावरती प्रतिबंध आणणे समाविष्ट आहे. आणि बऱ्याचदा पारंपरिक औषधोपचारासाठी या सर्व प्राण्यांच्या अवयवांचा उपयोग केला जातो, त्यावरती नियंत्रण आणणे हे या कायद्याचं हेतू आहे. या कायद्यामध्ये जे प्रकरण आहे त्याचं माहिती आपण थोडक्यात घेऊया. पहिलं प्रकरण जे आहे प्रारंभिक तरतुदींचं आहे. यामध्ये कायद्याचे उद्देश दिलेले आहेत, कायद्याची व्याप्ती, वन्यजीवांचं वर्गीकरण हे या प्रकरण 1 मध्ये दिले. प्रकरण 2 मध्ये वन्यजीवांच्या संरक्षणासाठीच्या तरतुदी आहेत. वन्यजीवांची शिकार, व्यापार, तस्करी यांना प्रतिबंधित करणे बाबतच्या तरतुदी यामध्ये दिलेल्या आहेत. आणि विशिष्ट परिस्थितीमध्ये शिकार करायची असेल तर त्याची परवानगी देण्याची तरतूद यामध्ये केलेली आहे. तिसरं प्रकरण संरक्षित क्षेत्रांच्या संबंधित आहे. राष्ट्रीय उद्याने, अभयारण्ये आणि संवेदनशील क्षेत्रे जाहीर केली जातात आणि त्यांचं संरक्षण केलं आहे हे लोकांना माहिती दिली जाते. या क्षेत्रामध्ये लोकांनी हस्तक्षेप करू नये म्हणून त्या हस्तक्षेपावर निर्बंध आणि विशेष व्यवस्थापन त्याचं केलं गेलं पाहिजे यासाठीची प्रणाली विकसित करणे या बाबी ह्या तिसऱ्या प्रकरणामध्ये समाविष्ट आहेत. वन्यजीवांची शिकार आणि व्यापार यावर नियंत्रण करणाऱ्या गोष्टींची तरतूद चौथ्या प्रकरणामध्ये करण्यात आलेली आहे. आणि वन्यजीवांचे वर्गीकरण करण्यासाठी काही अनुसूची तयार करण्यात आली. त्यामध्ये अनुसूची 1 व 2, 3 व 4, 5 आणि 6 अशा 6 अनुसूची आहेत. 1 व 2 या अनुसूचीमध्ये संरक्षित प्रजातींचा समावेश केला आहे, जसे की वाघ, सिंह, हत्ती, गेंडा.
इत्यादी धोक्यात असलेल्या प्राण्यांचे वर्गीकरण ह्या अनुसूची 1 व 2 मध्ये केली, ज्यामध्ये मग यांची शिकार करणं याला कायद्याने पूर्णपणे निषिद्ध केलेलं आहे. अनुसूची 3 आणि 4 मध्ये तुलनेने कमी संरक्षित प्रजातींचा समावेश आहे. त्यांच्या शिकारीवर सुद्धा बंदी आहे आणि विशिष्ट परिस्थितीत शिकार करायची असेल तर त्यासाठी परवान्याची आवश्यकता या ठिकाणी अधोरेखित केलेली आहे. यामध्ये मग चिंकारा, नीलगाय, तितर असे प्राणी यामध्ये आहेत. अनुसूची 5 मध्ये शिकारीसाठी परवानगी असलेल्या प्रजातींचा समावेश आहे. म्हणजे ज्यांची शिकार तुम्ही करू शकता तेही परवानगी घेऊन अशा प्राण्यांचा समावेश यामध्ये आहे, जसे रानउंदीर, कावळा इत्यादी. त्यानंतर अनुसूची 6 मध्ये संरक्षित वनस्पतींची यादी आहे. या वनस्पतींचे संरक्षण करणे आवश्यक आहे, कारण ते औषधी गुणधर्मासह अनेक फायदे आपल्याला देतात, जसं की लाल चंदन, बेल इत्यादी. या कायद्यांच्या बाबतीत शिक्षण आणि जनजागृती होणं अत्यंत आवश्यक आहे. शाळा कॉलेजांमध्ये शिक्षण कार्यक्रम आयोजित करावेत, वन्यजीव संरक्षणाची महत्त्वता समजावून द्यावी, ज्यायोगे वन्यजीवांचं संरक्षण होईल आणि जैवविविधता टिकून राहील. जनजागृती कार्यक्रम जसे की स्थानिक समुदायांमध्ये जनजागृती कार्यक्रम आयोजित करणे, वन्यजीवांचे संरक्षण करण्यासाठी लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी प्रयत्न करणे इत्यादी गोष्टी ह्या कायद्याला पूरक ठरतील, कायद्याच्या अंमलबजावणीला पूरक ठरतील. याच्या अंमलबजावणीतील महत्त्वाचे दोन घटक म्हणजे वन्यजीव अधिकारी. वन्यजीव अधिकारी कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी नियुक्त केलेले असतात. ते शिकारी, व्यापार आणि इतर कायद्याचं जे उल्लंघन होतं ते रोखण्यासाठी काम करत असतात. त्यासोबतच वन्यजीव क्राईम कंट्रोल ब्युरो जो आहे, ही एक विशेष संस्था आहे जी अवैध शिकार, व्यापार आणि तस्करी रोखण्यासाठी काम करते आणि यांचं देशभरातून कार्यक्षेत्र आहे. ते वन्यजीव गुन्ह्याविरुद्ध कारवाई करत असतात. या कायद्याच्या उल्लंघनावर दंड आणि शिक्षा काय आहे? तर शिक्षा अगदी कडक आहे. त्यासोबतच दंड, कायद्याचं उल्लंघन झालं तर कडक शिक्षा दिली जाते, जसं की इम्प्रिझनमेंट म्हणजे त्याला कैद केली जाते आणि आर्थिक दंडसुद्धा लावला जातो. अवैध शिकार व व्यापारीसाठी सुद्धा कैद आहे, आर्थिक दंड आहे आणि त्या उल्लंघनाचा सिव्हिअरनेस लक्षात घेऊन दंड आणि कैद दोन्ही गोष्टींची सुद्धा यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. एकंदरीत भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम जो आहे 1972चा, हा भारतातील वन्यजीव आणि जैवविविधता जपण्यासाठीचा एक महत्त्वाचं पाऊल सरकारने उचललेलं आहे. या कायद्यामुळे वन्यजीवांचे संरक्षण प्रभावीपणे करणं आणि पर्यावरणीय संतुलन राखणं शक्य झालं आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीमुळं वन्यजीवांची संख्या वाढल्याच्या सुद्धा नोंदी आहेत आणि त्यांचे अधिवाससुद्धा सुरक्षित राहिले आहेत.
मित्रांनो, वन्यजीव संरक्षण अधिनियमाबद्दलची ही माहिती आपल्याला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन क्लिक करा आणि हो, सबस्क्राईब केलेलं असेल तर त्या बटनाला परत छेडू नका. धन्यवाद.